नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत भाताच्या गोड पुऱ्या किंवा भात कोंडुळे म्हणतात आणि असेच ह्याचे धपाटे, गोड धपाटे सुद्धा बनवतात, पण ते तव्यावर भाजायचे असतात. मस्त बनलेले आहेत, खूप छान लागतात चवीला गुळाच्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. दोन कप भात घेतलाय शिजवलेला, कुठलाही तांदूळ चालेल, फक्त भात थोडा जास्त शिजवायचा. आणि दीड कप गूळ घेतलेला आहे. भात थोडा जास्त शिजवून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. हे शक्यतो आषाढ महिन्यात गोड धपाटे आणि तिखट धपाटे करतात, त्यावेळेला धपाटे किंवा अशा गोड पुऱ्या बनवतात. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम चविष्ट लागतात, नक्की बनवून पहा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. गूळ मिक्स करून घेतलाय, त्यामध्ये खसखस घालायची. दहा मिनिट ठेवलं होतं. मग हे सुंठ पावडर घातलेली आहे. जायफळ घालायचे थोडं, वेलची पूड, परत मिक्स करून घ्यायचे. आणि आता गव्हाचं पीठ टाकायचे, त्याला मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. त्याला थोडं गव्हाचं पीठ जास्त लागत असते, जसं गुळाला पाणी सुटेल तसं ते पाणी घे, त्यामुळे मी थोडासा रवा घातलाय, अर्धा कप रवा घेतलाय, तो थोडं थोडं मिक्स करून घ्यायचा आहे. नुसतं गव्हाचं पीठ वापरलं तरी चालतं, पण ते थोडं कमी गोड होतं, त्यामुळे मी रवा वापरलाय. म्हणजे त्याला जे गुळाला पाणी सुटतं ते पटकन शोषून घेतो रवा.
तर अर्ध्या कपातला राहिलेला रवा पण मी घातलाय, तरी सुद्धा थोडंसं पातळ वाटतंय, अजून गरज वाटते थोड्याशा पिठाची. असे पण चालतात, पण त्याला थापून करावे लागतात, म्हणून अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं मीठ पण घातलेलं आहे, मिठामुळे छान चव येते. आणि तेवढं पीठ राहिले अजून, पाव कपच परत गव्हाचं पीठ लागलं. सर्व मिळून सव्वा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप रवा घातलाय. आता हे मळून झाल्यानंतर पाच मिनिटं ठेवलं मी आणि लगेच बनवायला घेतलंय. अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा जरा मोठ्या गोळ्या करून घ्यायच्या, तर म्हणजे जरा जाड बनवायच्या, पातळ नाही बनवायच्या जास्त. अशा गोळ्या बनवून झालेल्या आहेत. पारंपरिक रेसिपी ही. पहिले राळे भेटायचे त्यावेळेला राळ्याचा भात करून त्यामध्ये त्याचे बनवायचे, पण आता सध्या राळे भेटत नाही, त्यामुळे भाताचे बनवायचे आपले तांदळाचे. आमच्या आजीच्या हातची रेसिपी ही मस्त. तर बनवून तीन चार बनवून झाले की तळून तळून घ्यायचे. मी वरवर बनवून तळून घेणार आहे. मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आणि ते शक्यतो फुगले जात नाहीत. पिठाची जागा भाताने घेतल्यामुळे फुगत नाहीयेत, फुगत नसतात ते. जास्त पातळ नाही लाटायचे, मीडियम लाटायच्या, म्हणजे ते अशा छान सॉफ्ट राहतात, नाहीतर कडक बनतात. अशा पद्धतीने गोल्डन कलरवरती तळून घ्यायच्या. जास्त ओव्हरकुक नाही करायच्या, नाहीतर गोळे त्याच्यामध्ये कडक बनू शकतात. त्या सॉफ्ट असेल तरच छान लागतात.
मस्त. त्या दुसऱ्या पण तळून झाल्या आहेत. मस्त. हे तयार झालेले आहेत आपल्या भात कोंडोळे किंवा भातापासून गोड पुऱ्या. पाहू शकता किती मस्त सॉफ्ट बनलेत, खूप छान दिसत आहेत. मस्त भन्नाट टेस्ट लागते, नक्की बनवून पहा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून रेसिपी बनवून खात राहा. वेळात वेळ.